सावकाराचे कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्याने विकली किडनी. सावकाराचे कर्ज फेडण्यासाठी नागभीड तालुक्यातील मिंतूर येथील एका शेतकऱ्याने स्वतःची किडनी विकल्याची धक्कादायक घटना मंगळवारी समोर आली. याविषयी दाखल तक्रारीवरून पोलिसांनी मनीष घाटबांधे, किशोर बावनकुळे, लक्ष्मण उरकुडे, प्रदीप बावनकुळे, संजय बल्लारपुरे, सत्यवान बोरकर या सहा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेतले आहे. रोशन शिवदास कुडे असे पीडित शेतकऱ्याचे नाव आहे. रोशन यांनी दुधाचा व्यवसाय सुरू करण्यासाठी सावकाराकडून 1 लाख रुपयाचे कर्ज घेतले होते. मात्र त्यांची जनावरे दगावली आणि सावकाराचे कर्ज ते फेडू शकले नाही. त्यांनी कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला तरीही रक्कम शिल्लक राहिली. सावकारांचा जाच वाढू लागला. सावकाराने किडनी विकून कर्ज फेड अशा शब्दात धमकावले. सावकाराने सांगितल्याप्रमाणे रोशन यांनी एजंटमार्फत आधी कोलकाता आणि नंतर कंबोडियाला जाऊन 8 लाख रुपयात किडनी विकली. शेतकऱ्याच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून चौकशी सुरू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी दिली आहे.
नमस्कार. जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आहे ना, कंप्लेनंट रोशन कुले नाव व्यक्ती आमच्याकडे तक्रार घेऊन आला की आम्ही पैसा व्याजमध्ये घेतला होता आणि नंतर जे जास्त व्याज लावण्यामुळे आम्ही आमच्या किडनी विकलून आता आमच्या परिस्थिती चांगला नाही आहे, आम्हाला पैसे द्यावी म्हणून. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी लावलेला होता. त्या अनुषंगाने आजच्या दिवशी आमच्याकडे पुरावा भेटल्यानंतर आम्ही लगेच त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करणार प्रक्रिया सुरू केलेला आहे. त्यावर आम्ही सावकारी अधिनियमच्या जे कलम 29, 30, 31च्या कलम आणि एक्स्टॉर्शनच्या कलम. हा घटना कसा झाला म्हणून असा झाला की 2021 फेब्रुवारी महिन्यापासून हा दिवशी त्यांनी पैसे घेतला होता आहे काही इलाजासाठी, गावच्या इलाजासाठी त्यांना पैसे घेतला होता. त्यांच्यावर जे जे इंटरेस्ट, जे गैरअर्जदारने त्यांना पैसे घेतलेला होता ते ॲड होते. जास्त जास्त त्यांनी 50 लाखपर्यंत त्यांनी पैसे त्यांना पे केला म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आतापर्यंत. त्यामध्ये सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे. सहा आरोपी कडून त्यांनी पैसे व्याजावर घेतलेले आहे आणि त्यांना परत केल्या, परत 3 वर्षापासून ते पैसे परत करत आहे. तरी पण आता समोर आला की ते मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी ते असं बोलताय की ते किडनी विकलेलं आहे. तो त्या अनुषंगाने आतापर्यंत चौकशी पूर्ण झालेल्या नाही आहे. तरी पण जे ट्रान्झॅक्शन बघितलं असेल तर काही काही आरोपीच्या अकाउंटवर त्यांना पैसे घेतले, अकाउंटला पैसे पाठवलेला आहे आणि पैसे पण घेतलेला आहे. ते कंटिन्युअस ट्रान्झॅक्शन दिसत आहे. काही तो प्रथमदर्शनी दिसून येत आहे की ते हे सावकारीच्या इश्यू म्हणून आम्ही आता फायनल करून आता FIR दाखल केलेला आहे, ताब्यातमध्ये आहे.
तर या प्रकरणात किडनी विकण्याची वेळ आली की या सावकारांच्या दबावामुळे आली असं काही निष्पन्न झालं?
तर की ज्या चौकशी दरम्यान आम्ही त्यांना विचारपूस केलेला आहे, तरी पण ते स्पष्ट उत्तर देत नाही आहे. तरी पण जे मुख्य उद्देश काय आहे विकण्यासाठी ते आतापर्यंत निष्पन्न झाले नाही.